पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण, कोणाची लढत कोणाशी होणार याची उत्सुकता आता जवळपास संपल्यात जमा झालेली आहे. शिवसेना उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं भारती कामडी यांचं नाव हे फिक्स झालेलं आहे, तर महायुतीकडनं राजेंद्र गावीत यांचंही नाव हे आता फिक्स झालेलं आहे. लवकरच ही दोन्ही नावं जाहीर होतील. राजेंद्र गावीत मात्र नेमके कोणाकडून लढतात, त्यांना कोणाकडनं उमेदवारी बहाल होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडनं ते लढावेत अशी शिवसैनिकांची इच्छा आहे. त्यांनी धनुष्यबाण चिन्ह घ्यावं असं सांगितलं जातं, असा शिवसैनिकांचा आग्रह आहे. मात्र त्याच वेळेस भाजपानेही आग्रह लावून धरलेला आहे, कमळ चिन्हावर त्यांनी लढावं असं सांगितलं जातं. चिन्ह धनुष्यबाण असेल किंवा कमळ असेल, उमेदवार मात्र राजेंद्र गावीत हेच असतील आणि त्याच्यामुळं आता राजेंद्र गावीत विरुद्ध भारती कामडी अशी लढत होणार आहे. भारती कामडी या पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा होत्या. त्यांच्या मागे मातोश्रीचं पाठबळ आहे. हे तीन जिल्हा प्रमुख आणि वरिष्ठ पदाधिकारी हे विरोधात असतानाही आणि ह्या पाचही लोकांनी सुधीर ओझरे यांच्या नावाची शिफारस केली असतानाही भारती कामडी यांचं नाव हे फिक्स झालेलं आहे. मातोश्रींनी त्यांना उमेदवारी बहाल केलेली आहे आणि त्याच्यामुळे आता पदाधिकारी आणि भारती कामडी यांच्यामध्ये दिल जमाई झालेली आहे आणि म्हणून सुधीर ओझरे यांचं नाव आता मागे पडलेलं आहे. आता भारती कामडी यांच्यासोबत महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचा पाठिंबा त्यांना मिळालेला आहे. म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्यांच्याबरोबर आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट त्यांच्याबरोबर आहे, काँग्रेस त्यांच्याबरोबर आहे आणि त्याचबरोबर महायुतीकडनं भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवार गटचं राष्ट्रवादी ही राजेंद्र गावीत यांच्याबरोबर आहे. त्यामुळे सामना जो आहे हा रंगतदार होणार आहे. राजेंद्र गावीत हे तिसऱ्यांदा म्हणजे सलग तिसऱ्यांदा ते निवडणूक लढवणार आहेत. दोनदा ते जिंकलेले आहेत. आता ते हॅट्रिक मारतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये तिसरा फॅक्टर जो आहे तो बहुजन विकास आघाडी. बहुजन विकास आघाडी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार आहे. त्यांच्या उमेदवारांची अजून नावे जाहीर झाली नसली तरी राजेश पाटील, मनीषा निमकर आणि बळीराम जाधव या तीन नावांची चर्चा आहे. त्यांच्यापैकी कोणाचं नाव जाहीर होणार हे गुलदस्त्यात आहे. अगदीच हितेंद्र ठाकूर स्टाईलने अगदी शेवटच्या क्षणी ते तिघांपैकी एकाचं नाव जाहीर होईल असं सांगण्यात येतं. सध्या तरी भारती कामडी आणि राजेंद्र गावीत ही नावं फिक्स झालेली आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकवीस लाख सहाशे एकोणनव्वद एवढे मतदार आहेत. अगदी नामनिर्देशन फॉर्म भरण्याच्या दहा दिवस आधी नाव नोंदणी होणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सहा जास्तीत जास्त एक हजारक मता वाढतील. म्हणजे त्याच्यामध्ये एकवीस लाख सहाशे एकोणनव्वद मतदार एवढे जरी असले तरी साधारणतः सात हजारापर्यंत ही संख्या जाण्याची शक्यता आहे. एकूण मतदान केंद्र जी आहे ते दोन हजार दोनशे पन्नास आहेत आणि सहाय्यक मतदान केंद्र ही तेरा आहेत. सहा विधानसभा मतदारसंघामध्ये बोईसर, नालासोपारा आणि वसई हे तीन विधानसभा मतदारसंघ हे बहुजन विकास आघाडीकडे आहेत. विक्रमगड विधानसभा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहे, तर पालघर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे, तर सीपीएम कडे डहाणू आहे. एकूणच महाविकास आघाडीकडे दोन, महायुतीकडे एक आणि बहुजन विकास आघाडीकडे तीन असे आमदार आहेत. त्यांचं प्राबल्य त्या त्या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे ऐनवेळी या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. म्हणजे पालघरचा तिढा सध्या तरी सुटल्यात जमा आहे. म्हणजे अजूनही नावं डिक्लेअर झालेली नसली तरी मशालकडे जी माहिती आलेली आहे ती राजेंद्र गावीत आणि भारती कामडी यांचीच नावं आलेली आहेत. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार फिक्स झालेले आहेत आणि लवकरच त्यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे.